ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं ते तुमच्या गावाची श्रीमंतीच, ज्यांनी मला आग्रह धरला, मला म्हटले की दादा तुम्हाला यावंच लागेल, नाही म्हणलं तरी यायचंय आणि हो म्हणलं तरी यावंच लागेल, अशा हक्काने मला सांगणारे माझे बंधूच आपल्या गावाचे स्वप्नील महाराज, आमचे स्वप्नील बाबा आणि तुमचे सोनू महाराज ना? हा हा तुमचे सोनू महाराज, आमचे स्वप्नील बाबा. बाबांनी मला सांगितलं काही झालं तरी तुम्हाला यावं लागेल दादा, आणि त्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं. खरं तर मला बाबा बोलले स्वप्नील बाबा की दादाश्री इथं जेवढे पण तरुण आहेत आमच्या गावामध्ये तरुणांचं एवढं सहकार्य आहे सप्ताहामध्ये की जर कोणाला एकाला काम सांगितलं तर दहा पोरं हजर राहतात, एवढं भारी पोरं आहेत आमच्या गावाची. हो, आणि ते आल्यापासून बघतोय मी, आलो तेव्हापासून टोपीवाले बाबा तर आहेतच बिचारे, पण जास्त करून तरुण भाऊ आहेत. आणि मला साथ या गोष्टीचा अभिमान आहे की माझा हिंदू तरुण आता परमार्थाकडे वळतोय. बाबा लोक येतात हो, थोडक्यात म्हणजे ते माझ्या बापासारखे, मी त्यांना काय सांगणार आहे आकाश बाबा, बरोबर आहे ना? ते आपल्या बापासारखे, त्यांना आपण काहीच बोलू शकत नाही. ज्यांना बोलायचंय ते ऐकायला हजर पाहिजे आणि ते इथं आहेत तरुण भाऊ. हो, गडेल मडकासले शेकीशीन काय फायदा आहे का? ऑलरेडी शेकायचं आहे. ज्या म्हणा बाप सारखा आहे त्यासनं जीवन चालना घ्या, त्यातले सांगितले काय फायदा आहे? आता त्यातले सांग नाही ज्यासने सुरुवात आहे, बरोबर आहे. इथं वातावरण चांगले, ऐकणारे चांगले. हो, आणि विशेष म्हणजे आमचे दोघंही गायनाचार्य महाराज, दोघंही नाही तिघही गायनाचार्य महाराज सप्ताहामध्ये सातही दिवस होते का? सातही दिवस होते, नऊ दिवसाचा सप्ताह आहे, अकरा दिवसाचा आहे. क्या बात आहे. मना बी येडा कारभार आहे, मी पत्रिका तर कसं नाही, मी स्वतः स्टेटसला लावलंय पण बघितलंच नाही मी किती दिवसाचा सप्ताह आहे. वा वा, अकरा दिवसाचा सप्ताह आहे महाराज, परिसराचं नावच आहे ते नाही का? अकरा दिवस सप्ताह करणं आणि त्यातल्या त्यात अहो कालान कीर्तन मग इथली गर्दी, मंडपा फक्त बाईशे बसा जागा आहे, माझ्या ना काय बटणार नाही. हा, त्यांना काय काय अगोदर त्या काल क्या बाया आहेत का मंत्रीना बहिणी येत ना होतो, जागा देणी पडी ना त्या बहिणी, सोपं आहे का ते? मंत्रीना बहिणी आहेत, मंडप बरी बसेल बिचाऱ्या, माझे तिनं पण येतं नाही लायक. पण काही का असे ना, पुरुष मंडळी पण जिथं जागा भेटली तिथं बसले. हो, जागा अभावी, जागा मोठीच आहे म्हणजे कीर्तनांच्या हिशोबाने, पण कदाचित रविकिरण महाराजांवर जास्त प्रेम आणि सप्ताहावर विशेष प्रेम असेल. स्वप्नील बाबा क्या बात है, क्या बात है, बढिया बाई, टाळे झाले पाहिजे मग तुमच्यासाठी म्हणून.
जर रोजच इथली गर्दी होत असेल तर मग चांगली गोष्ट आहे. रोजच इथली गर्दी रास का? वा, गाव बी मोठं आहे तुमनं. हा, ज्यांना आवते जास्त ना त्यांना वावर जास्त राहत. हो, चांगलं आहे. लोक चांगले तुमच्या गावाचे. माझा हा मला वाटतं दुसरा तिसरा अनुभव असेल ना? हा, दादा. हा, तिसरा अनुभव आहे. इथं लोक जमतातच. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, कापण्याचे आमचे युवराज बाबा आलेले आहेत. बरेच परिसरातील महाराज मंडळी आहेत. आमचे आकाश बाबा आहेत, आमचे मदंगाचार्य आमचे रोहित बाबा आहेत. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, सगळ्यांची नावं घेणं काही शक्य होत नाही. हा, सगळ्यांची नावं घेणं काही शक्य होणार नाही, कारण एवढी लोक आलेली आहेत म्हणल्यावर बटासा नावे जर लेवाना म्हणा आणि जर गर्दी मा एक दोन सुटी घ्या मग हा ते रे ते बी चिकना चिकना झालं. आणि जर सर्वांना नावे लेवाल गोती भगवान चरित्र राहायचंय, तुम्हाला नावे लेवा मग दोन तास तरी जाते. मग तुम्ही सांगशात नेमका कीर्तनकार येलो होता का बाट येलो होता, आमले समजलं नाही. म्हणून आलेले सगळे श्रोतेगणांच्या पायाला स्पर्श करतो. जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील अशा ज्ञानींना, वयाचे मोठे असलेले काकांना पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे विठ्ठल हरी हरी.